नमस्कार मंडळी, तर आज आहे संडे आणि संडे आहे तर सगळं एकदम रिलॅक्समध्ये चालू आहे घरात काम. तर आता वाजले आहेत साडेदहा. तर माझं सगळं आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे, सगळं घरातलं आवरून झालेलं आहे माझं. फक्त आता माझी आहे ना देवपूजा बाकी आहे, तर मी आता देवपूजा करून घेते आणि त्यानंतर आहे ना मला सगळं जेवण वगैरे सगळं बनवायचं आहे. बाकी थोडी कामं आहेत घरातली, कपडे वगैरे धुवायचे आहेत, तर ते मी नंतर करेन, पण पहिले मला देवपूजा करून घ्यायची आहे. तर चला तुम्हालाही दाखवते. बघू शकता मंडळी, मी इथे छानशी छोटीशी रांगोळी काढली आणि इथे देवाला दिवा वगैरे लावून घेतलेला आहे. तर हे आहे माझं छोटंसं मंदिर आणि इथे दगडूशेठ महाराजांची फ्रेम आहे. तर इथे मी आता आहे ना कांदा आहे ना फ्राय करून घेतला आहे तेलामध्ये, कारण मला आहे ना मसाला बनवायचा आहे, म्हणजे वाटण, कारण आज आहे ना संडे स्पेशल मटणाचा बेत करत आहे मी. तर इथे मी घेतलेला आहे आलं, लसूण, कांदा, म्हणजे आता हा कांदा मी फ्राय करून टाकते आहे तो, त्याच्यानंतर टमॅटो, कोथिंबीर घेतली आहे, एवढं सगळं मी घेतलं आहे आणि आता ते मी वाटण करून घेणार आहे. तर गाईज, इथे माझं वाटण तर बनवून झालेलं आहे, पण रियांश आणि भरत मार्केटला गेलेले आहेत मटण आणण्यासाठी, ते अजून काही आलेले नाही आहेत. तर ते त्यांची कामं पण थोडी करतायत. तर रियांशचे केस हेअरकट पण करायचं होतं, तर भरत त्यांना भरत त्याला हेअरकट करून घेऊन येणार आणि अजून काही त्यांची बाहेरची कामं आहेत ती कामं पण उरकून मग ते येतील. तोपर्यंत मी माझं इथे सगळं वाटण आणि राईस वगैरे सगळं बनवून घेते. मला कपडे पण धुवायचे अजून, तर ते कपडे पण धुवून घेते आणि त्यानंतर मग मी तुमच्याशी बोलते.
तर मंडळी इथे मी आहे ना राईस लावत होते. म्हटलं तो जोपर्यंत हे येत आहेत तोपर्यंत मी आहे ना राईस वगैरे करून घेते, म्हणून मग मी इथं राईस लावताना तुम्हाला दिसते आहे. तर मंडळी आता मला पटापट पटापट जेवण बनवायचं आहे, कारण मम्मी पप्पा आहेत ना गावाला गेले आहेत ना कोल्हापूरला, तर ते तिथून रिटर्न येत आहेत. तर त्यांना म्हटलं तुम्ही बाहेर कुठे काही खाऊ नका, मी घरीच आहे ना जेवण बनवते. मग जे बनवणार मी जे आमच्यासाठी बनवणार तेच त्यांना मी घेऊन जाणार जेवायला. मम्मी आणि पप्पाच येत आहेत, भाऊ माझा, त्यासाठी मी जेवण घेऊन जाईल, तर मम्मीकडेच घेऊन जाईन, कारण तिथे घरी काम चालू आहे, तर मला तिथं पण बघायला जायचं आहे. तर मी इथून जेवण रेडी करून तिथेच जाईन आणि मग ते आले का गरम गरम त्यांना चपाती वगैरे करून देईन. तर मी आता म्हणून भरतना म्हटलं का तुम्ही मटण घेऊन या, आपल्याला पण होईल आणि त्यांनाही होईल. तर आता ते येतील आणि मग मी मटण बनवेन, जसं बनवेन तसं तुम्हालाही दाखवेन. तर मी खूप एक्सायटेड आहे. मम्मीला मम्मी पप्पांना मी आठ दिवसांनी भेटणार आहे, खूप आठवण येत होती त्यांची, तर आता ते फायनली येत आहेत, तर तुम्हालाही भेटवेन मी. तर आता माझे ना कपडे वगैरे सगळे धुवून झाले. म्हटलं हे येत आहेत तोपर्यंत मी माझे कपडे वगैरे सगळे धुवून घेते आणि वाळत घालते. माझी मशीनही खराब झाली नेमकी आता पावसाळ्यातच, तर इथे मला पिळून पिळून कपडे आहेत ना वाळत घालावे लागत आहेत. तर बघा तुम्ही इथे मी सगळे कपडे वाळत वगैरे घालते व्यवस्थित, आणि जे पॅन्ट वगैरे आहेत ते खिडकीवरच टाकले. तर बघू शकता सगळे कपडे माझे वाळत घालून झालेले आहेत. इथून आहे ना या खिडकीतून आहे ना खूप छान हवा येते आणि ऊनही येतं, त्याच्यामुळे कपडे लगेच सुकतात. आता पावसाचे जरा कपडे सुकायला मुश्किलच होतं, पण इथे सुकून जातात संध्याकाळपर्यंत. तर आता मी इथं आहे ना मटणाला फोडणी घालायला घेत आहे. जे तेल होतं कांद्याचं उरलेलं ते मी घेतलं पहिले, आणि अजून दुसरं मला ते कमी पडते म्हणून दुसरं एक्स्ट्राचं तेल मी घेते. आणि मटण म्हटलं तर कसं तेला तेल तर हवंच नाही का, तवंग त्याला आला पाहिजे तेलाचं छान, त्यामुळे तेल थोडंसं जास्त लागतं मटणाला. तर पहिले मी सगळे अख्खे अख्खे मसाले जे आहेत ते घालून घेणार. माझ्याकडे काही जास्त नाही आहे, काही लवंगा दा लवंग होता, दालचिनी होता आणि तेजपत्ता होता, बस तेवढंच मी घातलं त्याच्यात. आणि त्यानंतर मग जे मी कांदा आणि टोमॅटो वगैरे जे चिरून घेतलं आहे तुम्हाला दिसतंय ते मी त्याच्यात घालून घेणार. ते पहिले खडा मसाला चांगला जरा परतवून घेते तेलात आणि मग नंतर हे कांदा आणि टोमॅटो घालणार मी तेलावर आणि छान फ्राय करून घेणार.
तर कांदा आणि टोमॅटो फ्राय झालेला आहे आणि आता मी आहे ना वाटण घाला घालते आहे त्याच्यामध्ये तेलावर. वाटणही छान तेलावरती परतवणार, त्याला मस्त तेल सुटस तोपर्यंत. आणि त्यानंतर मग मी माझे जे काही घरचे मसाले आहेत ना ते घालणार. अगदी सोप्या पद्धतीने मीच बनवते, मला काय फार भारी असं मटण बनवता येत नाही, अगदी सोप्या पद्धतीनेच बनवते. इथे मी थोडासा एक बटाटा घेतलेला आहे, तो पण मी त्याच्यात मटणामध्ये टाकणार आहे. बटाटे, मटणातले बटाटे खूप टेस्टी लागतात, तुम्ही जर कधी घालत नसाल तर नक्की घालून बघा, खूप छान लागते भाजी आणि अशी जाडसर होते छान भाजी. ट्राय करा तुम्ही नक्की. तर बघा आता इथे वाटण छान फ्राय झालेलं आहे आणि मी आपले घरातले मसाले जे असतात ना, हळद, तिखट, हे सगळं मी आता इथे घालून घेणार आहे. हा आहे ना मसाला जो मी काढते ना, हा डब्या त्या मसाल्याच्या डब्यातला संपला होता, मग मी काढून घेतला. हा कोल्हापुरी मसाला आहे. मग मागे मी तुम्हाला म्हटलं होतं माझ्या आत्याने दिला आहे, तोच तो मसाला आहे. तर मी त्यात तोच मसाला शक्यतो वापरते सगळ्या भाज्यांना, खूप छान होतात भाज्या त्याने. घरचा मसाला म्हटलं की टेस्ट वेगळीच असते, ते काही नव्यानं सांगायलाच नको. तर मी मटण पण घालून घेतलं आहे त्याच्यात आणि आता मिक्स करून घेते चांगलं. चांगलं मटणाला सगळं सगळे मसाले वगैरे लागले पाहिजे. आणि थोडंसं वाफेवरती इथं ठेवून द्यायचं थोड्या वेळ, एक पाच मिनटं. तोपर्यंत मी आहे ना पाणी एका टोपामध्ये घेऊन ते गरम करते. गरम गरम पाणी त्याच्यामध्ये मटणामध्ये मी घालणार, म्हणजे कसं छान तवंग येतो.
हात
तर इथे बघा रिहांश आणि भरतची मस्ती चालू होती. काहीतरी भरत आहे ना त्या त्याच्या चेहऱ्यावरती माझं काजळ घेतलं आहे त्यांनी आणि त्याच्याने आहे ना काहीतरी चेहऱ्यावरती असं करतायत, स्केच त्यांचं चालू आहे. रियांशला काय कधी करायला सांगेल ना काही सांगता येत नाही आणि त्याच्यासाठी आहे ना आम्हाला परत करावं लागतं, कारण मग तो बाहेर जाऊन उन्हात खेळणार वगैरे, आता पावसात सगळं पाण्यात सगळं चिखलात खेळणार, त्यापेक्षा
इकडे बघ रियांश.
हा
घरात असं काहीतरी करत बसलेलं बरं ना.
अरे सेम ना, आकाश सारखा दिसतो आकाश कोल्हापूरचा.
आणि मोबाईल टी व्ही बघण्यापेक्षा त्याच्यासोबत आम्ही थोडासा वेळ स्पेंड करतो, म्हणजे त्यालाही थोडं छान वाटतं. तर आज संडे होता, मग त्याचे पप्पा त्याला घेऊन बसले होते, काहीतरी त्यांचं चाललेलं स्केच करायचं चेहऱ्यावरती.
इकडे बघ.
आणि मग नंतर मी म्हटलं चला मटण बघते कसं काय वाफेवर ठेवलं होतं ते. मग ते मटणात मी पाणी घालून घेणार, बघू शकता.
तर इथे आता मटणामध्ये पाणी घालून घेते आहे मी. पाणी घालून आहे ना त्याला छान शिजत शिजायला लावणार मी. मीठ वगैरे घालून घ्यायचं. आणि मटण शक्यतो आहे ना मी कुकरलाच करते, कारण पटकन होऊन जातं. ऑलरेडी आम्हाला लेट झालं होतं खूप. तर आता इथे रियांशच्या आजोबांचा फोन आला होता, तर तो फोनवरती बोलणं चालू होतं त्याचं.
तुम्ही जेवले का? तुम्ही जेवले का?
आणि मग फोनवरती बोलून झाल्यानंतर काय मग त्यांचं दोघांचं क्रिकेट खेळणं चालू झालं.
काय खाल्लं?
मग दोघं मस्त क्रिकेट खेळत होते. मी माझ्या कामात बिझी होते, ते त्यांच्या ह्याच्यात बिझी होते. असा आमचा असतो आमचा संडेचा रुटीन, जो तो आपापल्या ह्याच्यात असतो छान. आणि संडे म्हटलं का जरा पोराला वेळ द्यावा असं मला वाटतं. तर हे खोबरं आहे, किस खोबऱ्याचं. तर हा मी आता थोडासा फ्राय करून घेते आणि मग तो भाजीमध्ये टाकणार मी. तर आता बघते भाजी कशी झाली आहे, चेक करायला पाहिजे ना शिजली आहे का. आणि मग आहे ना भाजीच्या ह्याच्यामध्ये मी बटाटी पण ती आपण जी कापून घेतली होती ती पण टाकणार. मग अजून दोन शिट्ट्या काढायच्या. तर मी दुसऱ्या गॅसवरती ठेवून दिले, त्याच्यामध्ये बटाटे वगैरे घालून अजून दोन तीन शिट्ट्या त्याला काढून घेणार. तोपर्यंत मी इथे चपात्या करून घेते. मी म्हटलं होतं पप्पा मम्मीला गरम गरम चपात्या करून देईन तिथे, पण खूप लेट झालं होतं. तर म्हटलं तिथे करण्यापेक्षा इथं घरूनच करून नेते त्यांना, म्हणजे गेलं की लगेच आहे ना त्यांना जेवायला वाढता येईल मला तिकडे. म्हणून मग मी चपात्या करायला घेतल्या. तर जास्त नाही, एक चार पाच चपात्या केल्या. आम्ही तर काय राईसच खाणार होतो, तर फक्त त्यांच्या दोघांपुरता मी एक चार चपात्या करून घेऊन गेले त्यांच्यासाठी. बघू शकता तुम्ही इथे मी चपात्या करते आहे. फटाफट फटाफट चपात्या करून घेतल्या. तर इथे आता कुकरची शिटी झालेल्या आहेत आणि म्हटलं चला ओपन करून बघू मटण शिजलं आहे का, म्हणून ओपन केलं. तर तवंग बघू शकता तुम्ही किती छान आलेलं आहे भाजीला. आणि भाजी छान शिजली होती, बटाटेही शिजले होते. तर रेडी झालं होतं जेवण. आम्ही जेवून घेतलं आणि मग मी मम्मीकडे जायला निघाले. बघू शकता गाडीवरती तुम्ही इथे मला मम्मीकडे जायला मी निघाले. एकटीच निघाले, भरत आणि रियांश मागून येणार होते. तर पोचले मी मम्मीकडे. आणि मम्मीचं घर काय मी तुम्हाला जास्त दाखवणार नाही, कारण घरात काम चालू आहे आणि पसाराही भरपूर आहे, त्यामुळे मी काही घरात शूट नाही करणार. तर बघू शकता. संध्याकाळी मग आम्ही घरी आलो. मग भरतला म्हटलं थोडं थोडं रियांशचं होमवर्क करून घ्या, ऑफिसचं त्यांचं काम चालू होतं आणि रियांशचं होमवर्क घेत होते ते.
तर मंडळी, मी आज सकाळी vlog स्टार्ट केला होता आणि आता रात्रीचे नऊ वाजले आहेत. तर आता आम्ही जेवायला बसतोय. व्हिडिओ काय मला एंड करायला मिळाला नाही.
रा- रात्रीच्या रात्रीचे दहा वाजले.
नाही, नऊ वाजलेत रिया.
नाही, दहा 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 दहा.
पाव बरं, दहा वाजले. हां बरं, दहा वाजले. तर आता आम्ही जेवायला बसतोय. कोलंबी बी कोलंबी राईस केला आहे मी साधाच जेवायला. तर दुपारी मी तुम्हाला म्हटलं मम्मी पप्पांकडे जाते आणि त्यांना पण तुम्हाला दाखवते, पण मला तिकडे शूट करताच नाही आलं, वेळच नाही मिळाला. तर आता आम्ही जेवतो आणि मी हा vlog आजचा इथेच एंड करते. तर आपण आता नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूयात. तोपर्यंत बाय बाय. रियाश बाय कर. रियू.
बाय बाय.